हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार.
ಯಾರಿತ್ತು?
पप्पा.
ಹಂಗ ಯಾನ್ ಯಾನ್ ಬೀಳತ್ತ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್?
ने हम्म नेट रिचार्ज.
ಏನ್ ಚಾರ್ಜ್?
हम्म येस.
ನಾಕಿ ಒಂದ್ ನಾಕಿ ತೊಳಕ್ ಹೋಗ್ ಮಾಡಿ.
ಬರ್ಲಿ ಪಪ್ಪ ಬರೋಣ ಹೋಗೋಣ.
ಹ್ಮ್ ನಮ್ಮ ನಾ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಲ್ಲ.
ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡೋದಪ್ಪು.
ಪಪ್ಪ ಯಾವ ಹೊಡ್ತಾನ?
ಯಾ ಮಾಡಿ ಬರ್ತಾರ.
ಯಾರೇ ಮಾಡ್ಬ ಬಲ್ಲಿ, ಯಾರು ಮಾಡ್ಬಿಡಿತ? ಜಡ ನಂಗೆ ಗೊತ್ತೈತ್. ನಂಗೆ ಚೀ ಯಾರು ಮಾಡಿ ನಾನು ಚೀಚನ್ ಕಡ ಕುಂತೆ.
ಥೋಡೆ ಹೋಗು, ನಾ ಲೈವ್ ಚಾಲು ಇಡತಕ ಹೋಗು. ನಾ ಒತ್ತರದ ಬಳಕ ಬರೋದ ರಿಟರ್ನ್ ಹೊಳಿ.
ಹಾಂ.
ಇಲ್ಲಿಗೆ ಜಾನು ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಾ, ಅಭ್ಯಾಸ ಕುಂದಿರ್ತುಸು.
ಆಡಿ ಬರ್ತಾ.
ಆಡ್ಲಕ್ ಹೋಗೋಪೇಕ್ಷ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ಬೇಕು.
ಆಡಿ ಬರ್ತಾ.
ಹ್ಮ್ ತುಸು ಆಡಿ ಬಾ.
ಹತ್ತು ಚಾಲು ಬರ್ತಾ.
ಹ್ಮ್.
ಇಟ್ಟೆ ನೋಡಿಲ್ಲ ಮಮ್ಮಿ, ಇಟ್ಟೆ.
ಹ್ಮ್. ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
ಅದು ಬೇರೆ.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार, जय मल्हार. नमस्कार ताई, नमस्कार, जय मल्हार. चहा पिला का? हो, चहा पिले ना. तुमचं झालं का चहा? लाईक करा. लाईक करा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, लाईक करा.
केलं लाईक ताई, thank you, धन्यवाद, thanks. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका. बरं, करा फटाफट. अरे देवांनो, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. कसं करतात, सबस्क्राईब करतात लाईव्ह चालू असताना, नंतर एक लाईव्ह बंद होऊन एक ते दोन तास नंतर बघितल्यावर सबस्क्राईब रिटर्न घेतलेले असतात. तसं करू नका बर का. सबस्क्राईब करून रिटर्न घ्यायची करू नका. करा, लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. नमस्कार ताई, नमस्कार, जय मल्हार. राकेश दादा, बरोबर ना? नमस्कार. मोंटी, बरोबर का? नमस्कार. हो बरोबर. बर, <laughs> मला इंग्लिश येत नाही हो, म्हणून तसं प्रॉब्लेम होत आहे. नाव घेतलं चुकीचं झालं तर उगीच ताप, म्हणून मी नावच घेत नाही, फक्त कमेंट वाचत असते. मग झालं का चहा? हो झालंय ना, तुमचं झालं का? मून लीट, हा मून लीट. मामा चुकीच झालं ना वाचायचं तुमचं नाव, म्हणून तर मी नाव घेत नाही. मोन लीट, मून लीट, मून लीट. हा, मेकअप कर लो ना. क्यों, बढ़िया तो है चेहरा, क्यों करना मेकअप? हो झालं ना. बर, मग पाऊस आहे का? हो आहे ना. बरोबर. हा, Thank you समजून सांगितल्याबद्दल तुमचं नाव. भाभी जी कैसे हो? बढ़िया. मेकअप कर लो ना. मेकअप करने का क्यों गरज है मेरे को? मेरा चेहरा अच्छा तो है. कब हरकत पड़ेगा ना तब करूंगी मेकअप, अब नहीं कर सकती मैं. मेकअप का तो थोड़ा पैसा लगेगा. कुठून बोलताय बाप्पा? बापा, मी सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा. बरं, लाईक कोणी केलं नाही, लाईक करा लाईव्हला. करा लाईक. चहा वगैरे पिला का नाही? मला वाटलं वीर वीर विर्द भारतील, विर्द भारतील आहात का बापा? विद भारतील म्हणजे काय? विद भारतील म्हणजे काय हो दादा? एक एक गोष्ट मला पण माहीत नसतंय मराठीमधलं भाषेतलं. मोठ्यानी म्हणा गाणं. मला गाणं कुठं यावं, उगं गुणगुण गुणगुण करत बसते तोंडात. विदर्भ. बर बर बर. गणपतीच तयारी चालू आहे का तुमच्या गावाकडे? गावातल्या लोकांचं इथं सोलापूरमध्ये खूप चालू आहे धिंगाणा. मराठवाडा, मराठा. हा, नॅचरल ब्युटी ठीक आहेस हो ना? मला पण हेच चांगलं वाटतंय, नॅचरल ब्युटी.
लय निवांत दिसतंय आज. लई निवांत नाही हो दादा, करायचे काम आहे ती लाईव्ह संपल्यावर करावं म्हणून निवांत बसलंय बिन टेन्शनची. ताई खूपच सुंदर आहेत. Thank you. Arun चहा पिलं का? Beautiful. Thanks, thank you, धन्यवाद. माझी मराठी भाषेमध्ये धन्यवाद येत आहे, इंग्लिशमध्ये thank you thanks येत आहे. दाजी काय करत आहेत? दाजी ना रिक्षा चालवत्यात. दाजी रिक्षा चालवत्यात. इंग्लिशमध्ये कमेंट करू नको. G L O double S I Y A N बर का, इंग्लिशमध्ये कमेंट नको. हा ताईला काय झालं असं लाऊडस्पीकर पाठवायला? S U N I T A. काय झालं ताई? हो चहा पिला. बर, छान आहे. Thank you. खूप भारी बोलताय तुम्ही. Thank you, thank you, धन्यवाद. लाईक करा. कुठून आहात? मी सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा. हो मुलं बाळ चांगले आहेत ना, सर्व चांगले. लाईक करा. तालुका कोणता? जिल्हा सोलापूर, तालुका सोलापूर, दक्षिण सोलापूर. बोला पुजारी बाई. काय बालाजी दादा एवढे दिवस ताई म्हणत आता बाईला आला काय? किती आहे मुलं? दोन आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. चहा वगैरे पिलाय का भूतेकर दादा?
हा मग काय, एवढे दिवस ताई ताई म्हणत आता बाईला आलं तर. लाईक केलं का? झाला. बर, लाईक करा. केलं नसेल तर लाईक करा. फक्त दोनच. हा, फक्त दोनच, एक मुलगा एक मुलगी. का अजून आहेत वाटतंय काय? तुझं झालं का चहा? हो झालं ना. माझं पण झालंय चहा. करा लाईक डन केलं का? लाईक कुणी केलं नाही, लाईक करा लाईव्हला. हम दो हमारे दो, माझे पण तसेच. हा मग हम दो हमारे दो, हम दो हमारे तीन चार लेके क्या करना है हमको. अजून नाही का? कुठलं नाही रे देवा, काय सांगते. बालाजी दादानं उत्तर दिलंय की हम दो हमारे दो. झालं बस. आज लय हसत आहात. आता टेन्शन न घेता बसले लाईव्ह पुढं. कोणी टेन्शन देऊ नका रे देवानो. बस का मग? होय. एवढं महागाईमध्ये खर्च थोडं होतंय काय? लय घाबर. मी कशाला घाबरू? घाबरत नाही मी, कशाला घाबरू हो बालाजी दादा. घाबरत नाही. बंद आहे का? होय. मग काय चालू आहे? पाऊस आहे का तिकडे? हो पाऊस आहे ना. आहे खरं, आज तेवढं जास्त झालं नाही. काल होता भरपूर पाऊस. बरं लाईक करा. लाईव्हचं बटन इथं वरती असतंय, लाईक करा. तुम्ही खूप छान बोलता. Thank you. बंद आहे म्हणजे काय हो? काय माहिती काय बंद काय?
डी एच ए यू काय बंद आहे? हाय सोलापूरकर, हाय. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. तुमच्या गावकडे गणपतीचं तयारी चालू आहे का? लेझिमचं, डॅन्सचं वगैरे इथं सोलापूर सिटीमध्ये खूप चालू आहे. धिंगाणा खूप चालू आहे आता सध्याला. अजून कुठं येणार आहे काय माहिती गणपती, अजून किती लांब आहे. लांब म्हणजे पण असेल आठ नऊ दिवस खरं. जय अहिल्या, जय मल्हार, जय अहिल्या, जय मल्हार. सगळं धिंगाणा चालू आहे इथं. लेझिम शिकायची, टिपरी शिकायची आणि ढोल बाजा त्यांचं सगळं प्रॅक्टिस चालू आहे इथं. तेच असे आहे ताई, ऑपरेशन झाले का? त्याचे म्हणणे असे आहे का ताई, ऑपरेशन झाले का? काय माहिती. होती आपली संस्कृती आहे. होय मग. वर्षातून एकदा येतंय बाप्पा घरी, मग चांगलं प्रकारचं स्वागत करावं ना त्यांचं, बाप्पाचं. बरं, लाईक केलं नसेल तर कोणी लाईक करा. लाईक करा मित्रांनो. मग काय चाललंय? गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पाऊस आहे का तिकडे? हो आहे, आज थोडं कमी आहे. जय भीम, बरोबर ना? हां, जय भीम. आम्हाला काय लाईक केल्यावर काय मिळणार? म्हणजे तुम्हाला काय मिळत नाही, मला मिळतंय तुमचे आशीर्वाद, बर का. आज मस्त लग रही यार. अच्छा, बंद करतो मग लाईक. बर, करतो मग लाईक. मग करा, तुमचे आशीर्वाद भेटताय मला आणि मी केलेला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटते, त्यात काय. होगी तो. खूप छान आहेस. Thank you. पण एक गाणं म्हणा की. मला गाणंच येत नाही तर कुठलं म्हणू होय दादा. मराठी बिग बॉस बघतं का? अं, पूर्ण बघत नाही, फक्त फेसबुकवर वगैरे शॉर्ट व्हिडिओ येतात ना, ते बघते. म्हणजे वीस पंचवीस मिनिटाचे असतात की अर्धा अर्धा तासाचे, ते बघत नाही. शॉर्ट व्हिडिओ बघते.
तुम्ही बघता वाटतं. काय ते सूरज चव्हाण गेलाय ना मराठी बिग बॉस मध्ये. महाराष्ट्राचा आहे मग. हो, बघतो मग. बर, बघा. मग काय मग काय बुक्कीत तिंगुळ म्हणजे काय? क्रांतिकारी जय भीम, जय मल्हार, जय भीम, जय मल्हार. ज्योती, चहा झाला का? हो, झालं ना. बाकी काय चाललंय? मजेत आहात का? हो. बर, मी लाईव्ह संपवणार आहे आत्ता सध्याला. मनोजला कर पूजा. लाईक केला आहे, thank you, धन्यवाद. रिक्षा आली वाटतं. नाही आली अजून का? बंद करा प्लीज. काय नाही, माझी काम आहेत ना घरचे, जर स्वयंपाक वगैरे करते.
तर चला, बाय.